नमस्ते. आज आपण बुद्धिमत्ता चाचणीमधील संख्यांचा सहसंबंधावर आधारित काय प्रश्न येतो. आता ह्याच्यावर आधारित आपल्याला दोन प्रश्न हमखास असतात संख्येवर आधारित. असे शब्दाचा सहसंबंध असतो, संख्येचा असतो, त्यानंतर आकृत्यांचा पण सहसंबंध असतो. आता सहसंबंधाचे गणित म्हणजे कोणते असतात? उदाहरणार्थ कसं, 2ला 4 तर 5ला किती? आता 2ला 4 चा संबंध जो असेल तोच 5चा त्याच्या उत्तराशी असेल, या पद्धतीचा. आता 2ला 2चा 4शी संबंध कसा कसा येऊ शकतो? 2 गुणिले 4, 2 गुणिले 2 केल्यावर एक 4 येऊ शकतो, म्हणजे 5 गुणिले 2 केल्यावर 10 उत्तर आहे, म्हणजे पर्याय 10 आहे का बघायचं. समजा हे नसेल तर दुसरं काय असणार, 2चा वर्ग 4 आहे तर 5चा वर्ग 25 असेल, म्हणजे पर्याय 25 पण उत्तर आहे का बघायचं. तिसरं काय असू शकतंय, 2त 2 मिळवले 4 येते तर 5त 2 मिळवले 7 येते, 7 आहे का पर्याय बघायचं. परत काय येऊ शकतंय तर बघा, 2चा घन केला, 2चा घन केला, 2चा घन किती 8, त्यातनं त्याचा वर्ग वजा केला, 2चा घन आणि 2चा वर्ग यांची वजाबाकी केली तर उत्तर 4 येते. तसं 5चा घन 25 आणि 5चा वर्ग, 5चा घन 125, 5चा वर्ग 25 यांची वजाबाकी केली तर 100 येते, म्हणजे 100 पण उत्तर येऊ शकतं. म्हणजे उत्तर किती प्रकारचे येऊ शकतात, 1 2 3 4. बघा आपण तिथं एकच उदाहरण 4 प्रकारे सोडवून बघितलं, येते लक्षात. तर हे लिहून घ्या. आता मी काय काय लिहिलंय ते सगळं लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला एक उदाहरण कशा कशा पद्धतीने उत्तर काढू शकतो आपण. आता एकच, आता दुसरं उदाहरण बघू आपण, अशाच पद्धतीने आणखी एक उदाहरण बघू.
ते काय बघायचं आहे बघा आता. आता हे गणित आपण किती प्रकारे उत्तर काढलं बघा सहसंबंध. आता आणखी एक बघू, 43 ला 49. आता सहसंबंध अगोदर विचार करू, काय काय असतं त्याचा विचार करून मग आपण उदाहरणाकडे जाऊ. म्हणजे सहसंबंध बघत असताना काय काय बघायला पाहिजे आपल्याला, त्याचा पहिला आपण विचार करू. आता पहिली गोष्ट काय करायचं, पहिले आता इथे चार पदांचा संबंध असतो, म्हणजे पहिले पद, दुसरे पद, पहिल्या पद आणि दुसरे पद जे संबंध लागेल तो आपल्या तिसऱ्या आणि चौथ्याचा संबंध येत असतो. आता उदाहरणार्थ पहिल्या पदामध्ये आपण बघायचं की ह्याच्यामध्ये दुप्पट तिप्पटचा काही संबंध आहे का, चौपटचा काही संबंध आहे का, हा एक आपला पहिला निकष लागेल. दुसरा संबंध वर्ग आहे का, घनचा काही संबंध आहे का, तो एक बघायला लागेल. किंवा वर्ग वजा 1, घन वजा 1, किंवा वर्ग अधिक 1, वर्ग घन अधिक 1 असा काही संबंध आहे का बघा. घन अधिक 2, वर्ग अधिक 2 हा एक संबंध आहे का बघायचा. पुढचा संबंध काय बघायचा की त्यांचा बेरीज, अंकांची बेरीज किंवा फरकाचा काही संबंध आहे का, म्हणजे क्रिया काय संबंध आहे का, क्रिया चारी क्रियाचा काही संबंध आहे का बघायचा. नसेल तर परत काय बघणार की वर्ग वजा तीच संख्या वजा केल्या का, वर्ग वजा तीच संख्या म्हणजे ज्याचा वर्ग केलाय तीच संख्या त्यातनं वजा करायची, किंवा घन वजा तीच संख्या, किंवा घन वजा वर्ग. आता पाचवीला विचार केला तर थोडं काठीण्य पातळी वाढलेली असते, चौथीचा विचार केला तर थोडी काठीण्य पातळी मध्यम ठेवलेली असते. पण ह्याच्यावरती उदाहरण घेताना ह्या सगळ्याचा विचार करून मग आपल्याला त्या उदाहरणाकडे जावं लागेल. आता एक उदाहरण बघू आपण. आता 5 ला 30 आहे तर 7चा संबंध काय आहे? आता काय काय येऊ शकते त्या सगळ्या आपण सगळ्यांचा विचार करू, सगळ्या शक्यतांचा विचार करू, काय उत्तर येऊ शकते. आता पहिलं काय येईल, 5 आणि 30चा काय संबंध आहे, तर पहिलं आपण निकष लावू, 5 आणि 6चा गुणाकार केला की 30 येते. मग 7 आणि 6चा गुणाकार करू, 7 7 42 पर्याय येत आहे का बघायचं. दुसरा निकष काय लावूया, 5चा पुढचा अंक 6 आहे त्याला गुणल्यावर 30 येते, 7चा पुढचा अंक 8 आहे तर त्याला गुणल्यावर 56 येते. मग पर्याय 56 आहे का बघायचं. दुसरा आणि काय येऊ शकते, 5चा वर्ग आणि त्यात 5 मिळवले. बघा 5चा वर्ग किती? 25, त्यात 5 मिळवले 30 येत. तसंच 7चा वर्ग त्यात 7 मिळवायचं म्हणजे काय होणार? 7चा वर्ग 49 अधिक 7 केले तर किती येणार? 56 येणार. म्हणजे हा पण पर्याय आहे का बघायचा. म्हणजे हे उत्तर आपण 3 प्रकारे काढले. किंवा आणखी एक आहे, चौथा एक पर्याय बघू. 5ला 5 न गुणलं, 5 5 25 झाले, त्यात 5 मिळवले 30 आले. 7ला 7 न गुणलं, 7ला 5 न गुणलं, त्यात 5 मिळवले, 7 5 35 आणि 5 40 होणार. 5ला 5 न गुणलं 5 मिळवलं, 7ला 5 न गुणायचं 5 मिळवलं, 40 पण उत्तर येऊ शकतं. किंवा आणखी एक बघू, 5ला त्याच संख्येनं गुणलं आणि 5 मिळवलं 30 आलं. 7ला त्याच संख्येनं गुणायचं आणि 5 मिळवायचं, 7 7 49 आणि 5 54 पण उत्तर येऊ शकतं. म्हणजे आपण एकच गणित किती प्रकारे उत्तर शोधलं. मग ह्या सगळ्या शक्यता आहेत ते सगळ्या लिहून घ्या आता, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपण कुठल्या कुठले नियम वापरले. तर असं नियम वापरून शोधायला लागेल. म्हणजे हे उत्तर नाही ना पर्याय, दुसरं आहे का बघायचं, दुसरं नसेल तर हे आहे का बघा, हे आहे का, असं बघत जायला लागेल आपल्याला. कुठल्या ना कुठल्या एका आपल्याला उत्तरामध्ये ते सापडेल. आपण मात्र आपली बुद्धी तिथं लावायला लागेल, आपल्याला कस थोडा लावायला लागेल. पहिल्या दोनाचा संबंध दुसऱ्या दोनाशी लावायचा, एवढं करायचं. आता पुढे जाऊ आपण. आणि हे तुम्हाला परत बघायला मिळेल युट्यूबलाच, ते सेव्ह राहणार आहे. त्यामुळे आत्ता जरी तुम्हाला लिहायला वेळ मिळत नसेल तर तुम्ही परत युट्यूबला हे लिंक करून आणि परत बघू शकताय नंतर कधी पण दिवसाभर. फक्त आता समजून घ्या काय करतोय आपण. आता एक गणित बघा, 12ला 146 तर 14ला काय. आता इथं काय संबंध लावलाय बघूया. तर 12ला 146चा काय संबंध आहे, तर 12चा वर्ग अधिक 2 केलं की 146 येतात. म्हणजे 12चा वर्ग 144 अधिक 2 केले 146 आले. तसं 14चं करूया, 14चा वर्ग अधिक 2, तर 14चा वर्ग किती आहे 196 अधिक 2, 198 पर्याय आहे का बघायचं. हा एक नियम झाला. दुसरा नियम काय आहे बघा, समजा 198 पर्यायातच नाही, मग दुसरं काय असू शकते, तर 12चा वर्ग अधिक 12च्या अंकांचा गुणाकार, म्हणजे 12चा अंक किती आहेत 1 आणि 2, त्याचा गुणाकार 2 12 मग तिथं 144 अधिक त्याच्या अंकाचा गुणाकार 2, 146 आले. आता 14चा वर्ग करायचा आणि 14च्या अंकांचा गुणाकार, 14च्या अंकाचा गुणाकार किती? 4 1 4. मग 14चा वर्ग 196 अधिक 4 म्हणजे 200 उत्तर येते. म्हणजे ह्या दोन शक्यता तयार झाल्या. येते लक्षात की एक तर आपण काय केलं, वर्ग करून 2 मिळवले. दुसरा पर्याय काय काढला आपण, वर्ग करून त्यांच्या अंकांचा गुणाकार मिळवला, त्या त्या संख्येच्या अंकांचा गुणाकार. पुढे जाऊया आपण. 43ला 49 तर 52ला किती? आता पहिली शक्यता काय आहे बघूया. पहिलं काय केलंय, ह्या 43च्या अंकाची बेरीज केली, 4 आणि 3 7, 7चा वर्ग केला 49. तसं 52चं घेऊया. 52च्या अंकांची बेरीज, 52च्या अंकाची बेरीज 5 आणि 2 7, त्याचा वर्ग 49. म्हणजे इथं पण 49च उत्तर आहे, म्हणजे हे उत्तर असेल. किंवा दुसरं काय असू शकतंय, 43 घेतले, त्याच्यामध्ये 43 मध्ये 6 मिळवल्यावर 49 येते. तसं 52 घ्यायचं, त्याच्यामध्ये 6 मिळवले 58 येते का बघायचं, म्हणजे हे पण उत्तर असू शकते. दोन प्रकारे आपण उत्तर काढू शकतो. हे पर्याय आहे का हे आहे बघायचं, दोन्हीपैकी काय आहे बघायचं. आणि दोन्ही पण असतील तर दोन्ही पण उत्तर बरोबर आहे. काय काय वेळेस परीक्षेला होतं दोन उत्तर येतात सहसंबंधामध्ये, बुद्धिमत्तेमध्ये जरा काय काय वेळेस होऊ शकतं. पुढचं गणित बघा, 6ला 72 तर 11ला किती? आता इथं पहिली शक्यता काय असू शकते, पहिला पर्याय काय असू शकतो, 9ला त्याच्या मागच्या अंकानं गुणायचं. 9ला 8 न गुणलं 9 8 ते 72. तसं 11ला त्याच्या मागच्या अंकानं गुणायचं, 11ला 10 न गुणलं 110. दुसरा पर्याय काय असू शकतो, 9ला 8 न गुणलं 72 तर 11ला पण 8 न गुणायचं 88. म्हणजे हा एक उत्तर किंवा हे पण येऊ शकतं. आता तिसरं काय येऊ शकतं बघा, आणखी एक हे असू शकतं. तिसरं काय येणार, तर 9चा वर्ग ह्या संख्येचा वर्ग वजा 9 करायचा.
म्हणजे वर्ग वजा तीच संख्या. 9चा वर्ग किती? 81 वजा 9 72 येत. मग इथं पण तसंच 11चा वर्ग वजा 11 करायचं. मग 11चा वर्ग 121 वजा 11 110 उत्तर येईल. आता चौथा पण पर्याय येऊ शकतो. काय येऊ शकतं उत्तर? 9चा वर्ग वजा 9 बरोबर आता किती आलं? 81 वजा 9 बरोबर 72. तसं 11चा वर्ग वजा 9 करायचं. इथं 9 वजा केलंय ना, तसं इथं पण 9 करायचं. मग 11चा वर्ग 121 वजा 9 112 पण उत्तर येऊ शकतं. ह्या चारीपैकी कुठलं ना कुठलं एक उत्तर असतं. मग ह्या शक्यता बघत जायचं हळूहळू, तुमच्या लक्षात येतं मग काय करायला. म्हणजे एवढं व्यवस्थित आपण विचार करत सोडवत जायचं, म्हणजे आपल्याला अडचण कुठे येत नाही. इथं लक्षात लिहून घ्या, व्यवस्थित लिहा, कसं करायला लागलं ते समजून घ्या, म्हणजे काय अडचण येत नाही तुम्हाला. नसेल समजत तर हे 2-3 वेळा हा व्हिडिओ बघा तुम्हाला, तर ह्याच्यावर सगळी महत्वाची उदाहरणं तुम्हाला कसं सोडवायचं ते पण सांगितले मी. आत्ता तुम्हाला गडबड वाटत असेल किंवा आता लिहून घ्यायचं काही गडबड होत असेल तर परत हा व्हिडिओ बघू शकता. आणखी एक बघूया, 38ला 30 तर 29ला किती? आता इथं काय होणार, 38ला 30 आहे. आता पहिली शक्यता काय घेऊया, 38 वजा 8 केल्यावर 30 येते. तसं 29 वजा 8 करूया, 21 येणार. म्हणजे 21 पर्याय आहे का बघायचं. दुसरा काय करू शकतो आपण, दुसरा पर्याय काय बघा, 38चे अंक घ्यायचे. 38 मध्ये काय काय आहे, 3 आणि 8 आहे. तर 8 वजा 3 करायचे, 8तनं 3 गेले 5 राहिले. मग 5चा वर्ग अधिक 5 करायचे, 5चा वर्ग 25 अधिक 5 30 आहे. आणि तसंच मग 29चं करूया. 29चा अंक कोण आहे, 2 आणि 9. मग 9 वजा 2 करायचे 7, 7चा वर्ग अधिक 5, 7चा वर्ग 49 अधिक 5 54. आता आणखी एक येऊ शकतं, तिसरा एक संबंध असू शकतो की 8 वजा 3 5चा वर्ग अधिक 5 केले म्हणजे तीच संख्या मिळवली आपण.
5चा वर्ग अधिक 5 म्हणजे तीच संख्या त्यात मिळवली वर्ग करून. तसं इथं पण तसंच करू, 9 वजा 2 7, 7चा वर्ग अधिक 7 करायचं म्हणजे 49 अधिक 7 56. तर हे पण उत्तर असू शकतं. म्हणजे चौकट केलेलं तिन्ही कोणतंही उत्तर एक असणार पर्यायामध्ये, तिन्ही नसणार पण एक कुठलं तर असणार तिन्हापैकी. म्हणजे तिन्ही शक्यता दिलीत की असं पण उत्तर निघू शकतं. चला पुढे जाऊ आपण. प्रत्येक गणित वेगळ्या नियमानं वेगळ्या पद्धतीने सोडवत जायचं. 12ला 72 तर 16ला किती चौकट, 12ला 72 तर 16ला चौकट. आता इथं पण पहिला नियम काय वापरूया आपण, 12 आहे, 12चे निम्म करायचं. 12चे निम्म किती आहे 6, 12 6 गुणाकार 72. तसं 16, 16ला 16च्या निम्म्यानं गुणायचं म्हणजे 8 न गुणायचं. 16 8 128, पर्यायामध्ये 128 आहे का बघायचं. दुसरा काय संबंध असू शकतो, आणि 12ला 6 न गुणल्यावर 72 येत, 16ला पण 6 नच गुणायचं. जो नियम वापरतो पहिल्या तोच सेम नियम तिकडे वापरायचा, हे लक्षात घ्या. इथं पण सेम नियम आपण काय वापरला, 12 त्याच्या निम्म्यानं गुणले, 16 त्याच्या निम्म्यानं गुणले. तिथं नियम काय वापरला, 12ला 6 न गुणलं, 16ला पण 6 न गुणलं, 96 उत्तर एक येऊ शकतं. नाहीतर इकडे नियम वेगळा, इथं 6 न गुणले आणि तिकडे 5 न गुणले असं होत नाही, हे लक्षात घ्या. आता आणखी काय नियम वापरू शकतो बघा. 12चा वर्ग करायचा 144, त्याला 2 न जर भागलं तर 72 येत. मग 16चा वर्ग करायचा, 16चा वर्ग 256, त्याला 2 न जर भागलं तर 128 येणार. म्हणजे उत्तर किती आलं, 128 येत. तर तीन प्रकारे आपण उत्तर काढू शकतो. आता पुढे जाऊया. पुढे प्रश्न असा आहे, 289 ला 17 तर 324 ला काय येतं?
हे सोपं आहे. आता हे सोपं कसं आहे बघा, 17चा वर्ग केला तर 289 येतो. मग 324 कोणाचा वर्ग आहे तर 18चा, तर इथं 18चा वर्ग येणार. 18चा वर्ग केलं 324. आता हे तर सोपं आहे, हे लगेच लक्षात आहे. आता पुढे जाऊया आपण. आणि 3ला 36 तर 5ला किती? आता इथं नियम काय वापरला बघूया आपण. पहिला 3ला 36 कसं येऊ शकतं बघूया आपण. इथं काय करायचं, 3चा वर्ग करायचा अधिक 3चा घन करायचा. 3चा वर्ग किती? 9. 3चा घन किती? 27. ह्याची बेरीज केली 36 आहे. मग तसं 5चं करायचं, 5चा वर्ग अधिक 5चा घन, 5चा वर्ग 25 अधिक 5चा घन 125, तर 150 उत्तर येते. तर 150 एक उत्तर येऊ शकते. अजून काय येऊ शकते बघूया आपण. दुसरा काय येऊ शकते, 3च्या वर्गामध्ये 9 मिळवले, 3च्या वर्गामध्ये 27 मिळवले, 36 येते. तसं 5च्या वर्गामध्ये पण 27 मिळवायचं, 25 अधिक 27 करायचं, 52 उत्तर. म्हणजे दोन्ही प्रकारे कोणतं येऊ शकते. पुढे जाऊया. पुढचं गणित आहे 25ला 126 तर 81ला किती? आता काय करायचं बघा इथं. पहिला पर्याय 25ला 5 न गुणायचं आणि त्यात 1 मिळवायचं. तसं 81ला 5 न गुणू आणि 1 मिळवू, 405, त्यात 1 मिळवलं 406 उत्तर येऊ शकते. नसेल तर दुसरं काय येणार, 25 कोणाचा वर्ग आहे? 5चा.
याचं वर्गमूळ काढलं, 5चा वर्ग आहे, 5चा वर्ग अधिक 1, 5चा घन अधिक 1 करायचं, म्हणजे 125 अधिक 1 126. मग 81 कोणाचा घन आहे बघायचं, वर्ग कोणाचा आहे, 9चा आहे. 9चा घन अधिक 1 करायचं, 9चा घन किती आहे, 729 आहे, त्यात 1 मिळवलं 730 तयार होईल. म्हणजे इथं काय केलं आपण, ह्या संख्यांचं कशाचा वर्ग आहे ते शोधलं. 25 कशाचा आहे, 5चा. मग 5चा वर्ग इथं असल्यामुळे आपण परत काय केलं, 5चा घन अधिक 1 केलं. इथं 81 कोणाचा वर्ग आहे, 9चा, मग 9चा घन अधिक 1 730 उत्तर आहे. पुढे जाऊया आपण. पुढचा प्रश्न आहे 5ला 120 तर 4ला किती? 5 आणि 120चा काय संबंध आहे बघायचा, तो 4चा लावायचा. आता इथं काय संबंध येतो बघा, 5चा घन करायचा, त्यातनं 5 वजा केले, म्हणजे 5चा घन करायचा आणि तीच संख्या त्यातनं वजा केली, 125 वजा 5 120 येते. तसं 4चा घन करायचा आणि 4च वजा करायचं त्यात, 4चा घन किती आहे 64 वजा 4 केले 60 उत्तर. दुसरा पण एका पर्याय असू शकतो, 5चा घन केला, ह्या 5चा घन त्यामध्ये 5 वजा केले म्हणजे 125 वजा 5 केले 120 आलं. तसं 4चा घन वजा 5 करायचं, 4चा घन 64 वजा 5 59 उत्तर येऊ शकतं. म्हणजे दोन्हीपैकी कुठलं पण एक उत्तर, 60 तर असू शकेल किंवा 59 पण येऊ शकेल. पुढे जाऊया. पुढचा आहे 3ला 30 तर 5ला किती? आता इथं पहिला पर्याय काय असेल बघा, 3चा घन करायचा, त्यात तीच संख्या मिळेल. 3चा घन किती 27, त्यात 3 मिळेल 30 आलं. 5चा घन अधिक 3 पर्यंत 125 अधिक 3 128. हा एक पर्याय असू शकतो. किंवा दुसरा 3चा घन अधिक तीच संख्या मिळवली, तसं 5चा घन अधिक 5च मिळवायचं, तीच संख्या मिळवायची, म्हणजे 125 अधिक 5 130 पण उत्तर येऊ शकतं.
आता आणखी एक बघू. 16ला 64 तर 49ला किती? आता इथं नियम काय वापरायला लागेल बघा. 16 कोणाचा वर्ग आहे? 4चा. आणि इथं काय आहे? 4चा घन आहे. मग इथं 7चा वर्ग 7चा घन करायचा. 7चा घन किती येतो? 343. तर इथं 343 उत्तर. वर्ग आणि घन, घनला मी घात 3 केलाय, डोक्यावर 3 लिहिले घन. किंवा आणखी एक पर्याय आहे, 16, हे एक पर्याय झाला. दुसरा पर्याय काय? 16ला 4 न गुणलं 64 येते, तसं 49ला 4 न गुणलं, 9 चौक 36 3, 4 चौक 16 आणि 3, 196 पण येऊ शकतो. म्हणजे दोन प्रकारे उत्तर येऊ शकतं. आता आजच्या या भागातला आपण शेवटचं गणित बघू आणि आजचा भाग इथंच संपवू. आपण अजून याच्यातला दुसरा पण भाग करू, त्यामध्ये आणखी आपण उदाहरणांचा सराव करू. आता गणित काय आहे? 35ला 57 तर 1113ला काय? आता इथं काय केलंय बघा, इथं संबंध काय लावलाय बघा, ही फोड लक्षात ठेवा. आता 3 5 5 7, 3 नंतर 5 मूळ संख्या, 5 नंतर आता इथं 5 तसंच ठेवलं आणि 5 नंतर मूळ संख्या 11 आहे, तसंच बघा आता 11 13, तर इथं 13 तसंच ठेवायचे, 13 नंतरची मूळ संख्या 17, तर 13 17 उत्तर येऊ शकतं. 13 17, 3 5 मूळ संख्या, 5 7 त्यानंतर मग 11 13 13 17 मूळ संख्यांचा संबंध आहे. आता एकदम मोठी चार अंकी आली तर घाबरायचं काय काम नाही. आजच्या आपण इथंच थांबू. आपण परत दुसऱ्या भागामध्ये पण आपण आणखी उदाहरणांचा विचार करूया. चला, धन्यवाद.